मी शकुंतला काशीनाथ परंडवाल. मी राहणार परंडवाल मळा, आळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी आवटे साहेबांबद्दल एवढं सांगूच ते की आवटे साहेबांनी आमच्या परंडवाल मळ्यात खूप कामं केली. सभामंडप केला, रस्ता केला, किटी ब किट्या केल्या. पहिलं आमच्या वाड्याला पाणी येत होतं, पाणी आहे इतके आम्ही खुश आहेत. पण आवटी साहेब, हे तुमच्याचमुळे आहे सगळं. तर की कविताच तुमच्यावर एक कविताच बोलावा, तर मी एक कविता बोलते. आवटी साहेबांना विजय करा, आवटी साहेबांनाच विजय करा, रिक्षा चिन्ह बटन दाबूनी विजय करा. आवटी साहेब आहे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. पारनेर तालुक्यामध्ये किती काम केले त्यांनी फार. आवटी साहेबांनाच विजय करा, साहेबांनाच विजय करा, आवटी रक्ष रिक्षा चिन्हालाच विजय करा. म दिल्लीपर्यंत हलविले सूत्र सारी, आवटी साहेब तुम्ही थोर, किती केले कष्ट तुम्ही फार. आवटी साहेबांनाच विजय करा, आवटी साहेबांनाच विजय करा, आवटी साहेबांनाच विजय करा. आवटी साहेब आहे थोर, काय सांगू तुमचे उपकार.
आवटी साहेब
आहे थोर,
काय सांगू तुमचे उपकार. आवटी
साहेबांना विजय करा, आवटी साहेबांना विजय करा. चंद्राचा कोर आवटी साहेब थोर, शीतल तुमची छाया राहू द्या नगर जिल्ह्यावर. आवटी साहेब तुम्ही, आवटी साहेब तुम्हीच परत आम्हाला निवडून यावे असं वाटत. गोरगरिबांना तुम्ही किती दिला आधार. आवटी साहेबांना विजय करा, आवटी साहेबांना विजय करा, आवटी साहेबांनाच विजय करा. रिक्षा चिन्ह बटन दाबूनी विजय करा.